विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण व्याकरणचा पहिला भाग बघणार आहोत, शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमध्ये पहिल्यांदा आपण समजून घ्या वाक्य म्हणजे काय, सेंटेन्स कशाला म्हणायचं. तर अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला वाक्य असं म्हणतात. म्हणजे काय वाक्य, याला इंग्लिशमध्ये आपण सेंटेन्स म्हणतो. राम आंबा खातो हे वाक्य आहे. आपण जर म्हटलं राम आंबा तर त्या वाक्याला अर्थ आपल्याला समजत नाही. पण राम आंबा खातो असं पूर्ण वाक्य जर आपण म्हटलं तर आपल्याला त्या समोरच्या माणसाला आपल्याला काय सांगायचं आहे हे समजतं. आता या वाक्यामध्ये राम आंबा खातो हे तीन शब्द आलेले आहेत. हे तीन शब्द वेगवेगळ्या अर्थाने येतात, त्यांचं काम वेगवेगळं असतं. त्यांचं काम त्या वाक्यामध्ये जे असतं ते जे कार्य त्या सेंटेन्समध्ये करतात त्याला म्हणायचं त्या शब्दाची जात. सर्वप्रथम आपण शब्दाच्या जाती कोणकोणत्या पाहूया. शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. किती आहेत? आठ. काही जातींना म्हणतात आपण विकारी शब्द, त्यांना म्हणतो व्यय शब्द. बघा, विकारी म्हणजे काय, कोणकोणते विकारी शब्द आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. हे चार ज्या शब्दांच्या जाती आहेत यांना आपण विकारी शब्द किंवा अव्यय असं म्हणतो. विकार म्हणजे काय? विकारचा अर्थ बदल होणे, चेंज होणे. वाक्यामध्ये नाम बदलू शकतो, सर्वनाम बदलू शकतो, विशेषण बदलतं, क्रियापद बदलतं. म्हणून नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांना व्यय किंवा विकारी शब्द असे म्हणतात. त्यानंतर दुसरं आहे अव्यय किंवा त्यांना आपण दुसरा शब्द आहे अविकारी शब्द. बघा, असंच्या असं लिहायचंय, त्याच्यामध्ये ऱ्हस्व दीर्घाच्या चुका करायच्या नाहीत. ओके, ऱ्हस्व दीर्घ म्हणजे तुम्ही काय म्हणता, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी. ओके, तर अविकारी शब्दामध्ये कोणकोणते शब्द येतात? तर त्याच्यामध्ये येतं क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय.
आता यामध्ये बदल होत नाहीत म्हणून त्यांना म्हणायचं अव्यय. उदाहरणार्थ मी सांगू का तुम्हाला? वर, खाली, आजूबाजूला, समोर. हां, जिसक या शब्दांमध्ये बदल होत नाहीत. कसे बदल होत नाहीत? सेंटेन्समध्ये टाकून बघा. पुस्तक टेबलावर ठेवले, वर शब्द आहे. आता पुस्तकाच्या ऐवजी वही म्हणूया. वही टेबलावर ठेवली. वर शब्दामध्ये बदल झाला का? नाही. वर हिंदी में आप बोलते ऊपर. म्हणून अशा शब्दांना अव्यय असे म्हणतात. या पुढच्या प्रकारामध्ये आपण व्हिडिओमध्ये पाहू नाम म्हणजे काय आणि नामाचे प्रकार कोणते. तर नक्की पहा पुढचा व्हिडिओ.